आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काश्मीरमध्ये पहेलगाममध्ये अतिरेक्यांकडून हिंदू आहे म्हणून पर्यटकांवरती झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ आज सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी देवळा शहर बंदची हाक सकल हिंदू समाजाने दिली होती. तशा आशयाचे निवेदन पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना देण्यात आले. सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत बंद पाळण्यात येणार असून सकाळी अकरा वाजता शिवस्मारकासमोर शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांच्या वतीने पहेलगाम अतिरेकी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येऊन दोषींवरती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. ज्या दहशतवाद्यांनी असे हल्ले केले आहेत त्यांना मरेपर्यंत फाशी मिळावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठाने, छोटे मोठे व्यवसाय आदी बंद ठेवण्यात आले होते. तसेच सकाळी अकरा वाजता नागरिकांनी शिवस्मारकांसमोर मोठ्या संख्येने उपस्थित राहून शोकसभेत व निषेध रॅलीत सहभाग नोंदवला. यावेळी देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.